फार सोसलं होतं तिला. सोसणं ह्या शब्दात न मावण्या इतपत काहीतरी. मुळात नानांचा जीव हिचा कधीच रमला नाही. कधी सटी सहा मासी त्यांचे पाय लागायचे या वाड्याला, त्या गोऱ्या बोक्यांना घेऊन धुडगूस घालायला. अहो, लग्नाची बायको असूनही ठेवलेल्या बाईची रया आणली होती त्यांनी आईला. मग ही सगळी घुसमट ती कधीतरी मला कुशीत घेऊन मोकळी करायची. नाना परत गेले की मात्र या वाड्याला नवीन पालवी फुटायची. आई सुटकेचा निश्वास सोडायची. गडी माणसं श्वास छातीवरून श्वास घ्यायची, गुरंढोरं बागडायची. आणि आई मला काय काय आणि किती किती गमती करून दाखवायची. मला आठवत आहे, ती ना छान छान रांगोळ्या घालायची, सुरेख, अप्रतिम. फणसाच्या पानाचे बैलघोडे करून द्यायची, गोडधोड करून मला खाऊ घालायची. हो. झोपाळ्यावर बसून गोड गळ्यानं गाणं म्हणायची. आणि मी खेळून खेळून दमलो की गरम गरम तेलाने माझे पाय चेपीत बसायची. आमच्या दोघांचंच विश्व होतं ते, एक छोटस आणि सुरक्षित. पण एकदा का ते जीव धुळवडीत आलं की या वाड्याचा तुरुंग होऊन जायचा. तेच कार्यकर्ते, त्याच मिटिंगा, तीच खलबत आणि तीच घुसमट. अष्टोप्रहर आपल्याच विश्वात वावरणारा साहेब, साहेब नामक माझा जन्मदाता पिता म्हणून दोन क्षण देखील माझ्या वाटेला यायचं नाही. हा, मला त्याचा सहवास मिळत नाही म्हणून अजिबात दुःख व्हायचं नाही, मुळीच नाही. त्याचा संसार इमारतद्वारे करणाऱ्या आणि त्यासाठी घोर मेहनत घेणाऱ्या माझ्या माऊलीची तरी त्याने दोन घटका थांबून विचारपूस करावी असं मला सारखं वाटायचं. पण त्या दोन घटका कधीच यायच्या नाहीत. असं सहन करता करता एक दिवस मला मावशीच्या हवाली करून ती दूर निघून गेली. तो धक्का इतका जबरदस्त होता.